नमस्कार, मी सुहास वसंत जोशी पुनश्च आपलं सर्वांचं तथास्तु चॅनलमध्ये स्वागत करतो. उपायांच्या मालिकेमध्ये राहू केतू हे जे कायमच अडचणी काही ना काही प्रत्येक जातकाला उभी करतात, तर त्यांच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठीचा हा उपाय आहे. हा आपण शनिवारी किंवा अमावस्या पौर्णिमेला हा उपाय करायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला सातू लागणार आहे आणि दूध लागणार आहे. तर साधारण आपल्याला अर्धा किलो 1 किलो सातू आणि अर्धा लिटर 1 लिटर दूध, ज्याप्रमाणे आपण सातू घेणार तेवढंच दूध, आणि एक पसरट भांड्यामध्ये आपल्याला हा सातू आणि दूध हे एकत्र करायचं आहे, एकाच भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याला कालवत आपल्याला ओम राम राहुवे नमः हा जप करत राहायचा आहे आणि ओम केम केतवे नमः हा सुद्धा जप करायचा आहे. तर एक 15 मिनिटं 15 मिनिटं दोन्हीचे आपण जप केले हाताने कालवत, तर एक अर्धा तासाचा आपल्याला हा विधी करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सातू परत वेगळं काढायचं आहे आणि दूध जे आहे ते वेगळ्या भांड्यात घ्यायचं आहे. दूध आपल्याला पिंपळाच्या झाडाला जाऊन टाकायचं आहे आणि जे सातू आहेत ते आपल्याला जलप्रवाहित करायचे आहेत, म्हणजे आपल्या जवळच्या जे कुठले नदी असेल, जलाशय असेल तिथे आपल्याला त्याला टाकून द्यायचं आहे. तर जलमध्ये जी पण गोष्ट आपण जलप्रवाहितसाठी सोडतो, तर जलमध्ये राहणारे म्हणजे नदीमध्ये किंवा तलावामध्ये राहणारे जे जलचर आहेत, प्राणी, मासा आहे किंवा अजून काही विविध प्रकारचे पाण्यामध्ये राहणारे प्राणी असतात, तर यांच्यासाठी ते जेवण बनतं. आणि आपल्याला जलाशयामधले जे पण प्राण्यांची आपण सेवा करतो, तर यांनी आपल्याला राहू केतूची तीव्रता कमी करता येते. या उपायाचा तुम्ही नक्की उपयोग करा आणि राहू केतूचे सगळे अशुभ फळ या उपायाने तुम्ही नष्ट करू शकता. धन्यवाद.